सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. Savitri News India चॅनलमध्ये मी सौ विशाखा जय येवतकर, यवतमाळ आपणा सर्वांचे सहर्ष मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. आज अगदी कौतुकाचा, अभिनंदनाचा विषय घेऊन आपणासमोर प्रस्तुत झालेली आहे. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. सुप्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक, अभिनेते व लेखक नागराज मंजुळे यांना महात्मा फुले समता पुरस्कार जाहीर. पुणे, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद संस्थापक अध्यक्ष माननीय छगनरावजी भुजबळ साहेब. या अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने दरवर्षी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृतिदिनी दिला जाणारा समता पुरस्कार यंदा प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक, अभिनेते व लेखक नागराज मंजुळे यांना देण्यात येणार आहे. या पुरस्कारामध्ये 1 लक्ष रुपये, फुले पगडी, मानपत्र, शाल आणि स्मृतिचिन्ह यांचा समावेश आहे. गुरुवार दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता पुण्यातील समताभूमी फुलेवाडा येथील कार्यक्रमात हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. यंदाच्या वर्षी या पुरस्कारासाठी नागराज मंजुळे यांची निवड करण्यात आली आहे. त्यांचे नाव मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीत अग्रक्रमाने घेतले जाते. दिग्दर्शक, अभिनेते, निर्माते, पटकथा लेखक, कवी अशा विविध भूमिका लीलया बजावणाऱ्या नागराज मंजुळे यांनी अनेक सरस कलाकृती भारतीय चित्रपटसृष्टीला दिल्या आहेत. तसेच त्यांनी आपल्या कार्यातून महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांचा सामाजिक वारसा देखील पुढे नेला. त्यांच्या या अलौकिक कार्याची दखल घेत अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने सन 2024चा मानाचा समता पुरस्कार देऊन त्यांना गौरविण्यात येत आहे. तेव्हा मी सावित्री शक्तिपीठाच्या वतीने, समस्त सावित्रीच्या लेकींच्या वतीने आपणास आवाहन करते की महात्मा फुले समता पुरस्कार सोहळा 2024 गुरुवार दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता, स्थळ समताभूमी महात्मा फुले स्मारक, पुणे येथे आयोजित केलेला आहे. तेव्हा आपण सर्वांनी आपली उपस्थिती या पुरस्कार सोहळ्यात दर्शवावी ही विनंती. माझ्या शब्दांना इथेच विराम देते. पुनश्च एकदा माननीय श्री नागराज मंजुळे यांचे सावित्री शक्तिपीठ परिवाराकडून अभिनंदन करते आणि माझ्या शब्दांना विराम देते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.